नमस्कार मित्रांनो, आज आपण ऊसाच्या प्लॉटमध्ये आलो. बाबा, आपल्याला ग्रीन प्लॅनेटचे प्रोडक्ट दिले होते, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
त्याबद्दल उत्पन्न चांगली येते, ऊसाला चांगलं पोषण खत येते आपली.
बरं, आता किती महिन्याचा ऊस आहे?
हा ऊस आपला समजा आता 11 महिने झाले, पण 8 महिन्यापासून आपल्या ताब्यात आल्यापासून आपण सुधारला ते हे आपल्या खतामुळं.
बरं, आता याची हाईट किती झालेली ऊसाची?
आता याची हाईट 15 फुटेपर्यंत आहे.
15 फूट हाईट आहे.
15 पेक्षा पुढे, पण 15 फुटे धरायची.
आणि याची कांडी किती झाली आता?
आता कांडी झाली 40 कांडी.
40 कांडी झाली.
हो.
आणि कांडीची साईज
चांगली आहे ना, चांगली 6 इंच, 5-7 इंच, 5 इंची, 4 इंची या इंच नाही.
सुद्धा चांगली मोठी आहे. हा. हा.
हे बघा, ते किती इंच, 8 इंची कांडी, काही कांडी 8 आहे, काही 7 आहे, 6 आहे, खाली 10 इंच पर्यंत आहे कांडी.
हा. हा.
अर्धा फुटाला काही कांडी कमी नाही थोडी. हे सांगू शकता ना, किंवा 10 26 पेक्षा 1840 पेक्षा हे खत चांगले, 15-15 खतापेक्षा चांगले पोषण खत आहे आपलं ग्रीन हे खत.
किती कांडीवर ऊस आहे?
हा आता तर 40 कांड्या होईल समजा.
40 कांडीवर ऊस पूर्ण आहे.
हो, पूर्ण कांड्या
हं? आणि काळोखी याची कशी आहे?
चांगली, हे लाल काळू हिरवी लाल कांडी.
हिरवीगार आहे पूर्ण. हं?
हो.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे ग्रीन प्लॅनेट.
हा शेतकरी बघू शकतात ना. एक वर्ष त्याचा पाला वाळत नाही आपल्या खतामुळं.
काय म्हणता?
पाला जे ऊसाचा असतो ना, तर तो एक वर्ष हिराच राहणार, त्या तुटूपर्यंत हिरा राहणार.
हा. बर.
तसं वाळत म्हणजे समजून येत नाही शेतकऱ्यांना.
हा. म्हणजे हे तुमचा अनुभव आहे.
अनुभव आहे आपला, हा अनुभव आहे. या खतापासून अनुभव आहेत ना आपले.
हो, हो.
आपले 1800 किंवा 10 आपण वापरलं, त्याचा पाला लगेच वाळतो ना.
बर.
आणि याचा पाला कमीत कमी वर्षभर जसं जसं तुटू पण जसं काय हिराच राहतो ना. याचे अनुभव आहेत ना आपले. काय
म्हणजे ग्रीन प्लॅनेटच्या प्रोडक्ट मध्ये दम आहे.
दम आहे, दम आहे ना,
हं? जगातील नंबर 1 कंपनी ग्रीन प्लॅनेट ही कंपनी आहे आणि आपण बाबाकडून यांचा अनुभव आपण ऐकलेला आहे.
आहे.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे ग्रीन प्लॅनेट बाय प्रोडक्ट यांची खतं औषधं वापरल्याच्या नंतर काय बदल होतो बघू शकता.
जमीन सारी मुरुमाड आहे बरं का, मुरुम आहे, मुरुम जमीन.
पूर्ण.
हा पूर्ण मुरुम आहे. आपले जे आपण उत्पन्न का दादा घेतो ना, मुरुम जमीन आहे सारी.
हा, सगळी बरोबर आहे जमीन.
हो, तरी प्युअर जमीन नाही आहे, हलकी जमीन आहे.
तर बाबा मला एक सांगा, तुम्ही ज्यावेळेस शेती इथं करायला आले होते त्यावेळेस काय पोझिशन होती?
इथं काही मोठा ऊस होता, मोठा ऊस होता,
म्हणजे तुम्हाला याच्यामध्ये काहीच नव्हतं, म्हणजे ऊसात जीव नव्हता.
काहीच नव्हतं ऊस, काही नाही जीवनात ऊस.
नंतर मग काय झालं, कमाल काय झाली?
नंतर आपलं खत वापरल्यापासून मग ऊसाला लोड आहे, भारी झालं काम, म्हणजे वाढ धरतोय. आपल्या खतामध्ये पोषण आहे, वाढ धरतोय आणि परत पाला तुटूपर्यंत हिरा राहतो ना.
बर.
असं करपा बुरी लावून त्याला येत नाही काही.
हा.
आणि जमीन मुरबड आहे ना.
बघा शेतकरी मित्रांनो, जमीन पूर्ण मुरमाड आहे.
हो, जमीन जर आपली काळपट असती तर मग ते जास्त कांडी पडले, 50 कांडी पडले असते.
हं? हा हा
जर आता 11 महिने ऊस झालाय, 12 महिने जर ऊस असता त्याला कंप्लीट 50 कांडी पडली असती. का की जमीन मुरम असल्यामुळे तिथं लवकर पाणी मागते ना.
12 महिन्यात.
आणि नाही, अजिबात नाही, शेणखत कोणत्याच प्लॉटला नाही.
शेणखत याला टाकले का तुम्ही? किती एकर आहे प्लॉट सगळा?
आता हा सारा पूर्ण आपला प्लॉट 6 एकर प्लॉट आहे.
किती?
6 एकर.
6 एकर प्लॉट आहे.
6 एकर प्लॉट, हा.
हं? बरं, खर्च काय किती झाला तुमचा तर?
खर्च काहीच खर्च नाही अजून, आपण 30% खर्च नाही केला.
ओके,
काहीच खर्च नाही केला.
खर्च पण कमी झालेला आहे.
हा, खर्च लय कमी, लय कमी.
हं? बरं, तेच जर आपण रासायनिक जर केला असता तर किती खर्च झाला असता अंदाज?
तर 90% खर्च झाला.
बर, आणि एवढा ॲव्हरेज तुम्हाला भेटला असतं का?
नाही नाही, जास्त भेटलं नाही, भेटलं
हं? एवढा ॲव्हरेज तुम्हाला भेटलं ना?
नाही, भेटलं.
बरं, हे अनुभव तुम्हाला किती वर्षापासून आहे?
आता हा अनुभव मला 4 वर्षापासून आहे.